मस्त धुके धुके आहेत आणि मस्त रोडचं आता जस्ट काम झालेलं असं दिसतंय. म्हणजे का आपल्या डेस्टिनेशनच्या दिशेने थोडंसं आता पोहोचत चाललंय. काय झालं किरण, पाय दुखतोय का? पाय दुखायला लागलाय? खूप खतरनाक रोड आहे मित्रांनो, एकदम दगड दगड लागलेत एकदम. दादा, माणिकगडसाठी कुठून आहे? सरळ सरळ भरपूर चढ चढण इथं. विचरत विचरत चाललेत आपण. तर इथं बोर्ड लावलेलं आहे, इथं बघा लिहिलंय असं माणिकगड. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, मस्त संडे मॉर्निंग आहे आज आणि आपण निघालो राईडला. मित्रांनो, आज आपण दोन पॉईंट कव्हर करणार आहोत. एक आपण जाणार आहोत मोरबे डॅम आणि माणिकगड. मित्रांनो, आज आपण दोन प्लान आपण फिक्स करून निघालो आहोत. मोरबे डॅम करणार आहोत आणि माणिकगड. मजा येणार आहे. माझ्याबरोबर माझे तीन मित्र आहेत आज. इथे बाजूलाच समोर अरुण आणि किरण आहे आणि एक मित्र आपला ठाण्यावरनं येतोय प्रथमेश, तो जो डायरेक्टली आपल्याला जुईनगरला भेटणार आहे मित्रांनो. तर बघूयात. बघा, मुंबई तर पूर्ण जागी आहे रात्रभर. मस्त मुंबईसुद्धा निघाले त्यांच्या त्यांच्या प्रवासाच्या दिशेने आणि आपण देखील निघालो आहोत आपल्या प्रवासाच्या दिशेने. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या इंस्टाग्राम I डीलाही फॉलो करा. माझं इंस्टाग्राम I D आहे अमित भावे झिरो एट. तर निघाले आता जुईनगरवरून. प्रथमेश पण आलाय समोर, प्रथमेश आहे आणि त्याच्या पुढे किरण आहे. एका मागे एक आपण चाललोय आणि मस्त असे रायडर एकदम तुफानी निघालेत ना एक ते एक, आणि आपण पण निघालो आहेत फुल राईडला. तर जाऊयात मित्रांनो, आता मज्जा येणार आहे. आपण चौघच आहोत आज, चार मित्रांनो तीन गाड्यामध्ये आपल्यामध्ये मस्तमध्ये जात राहूयात पुढे पुढे आणि एन्जॉय करा मित्रांनो हा ब्लॉग. सूर्यदेव बाहेर येण्याचा टाइम झालाय आता. समोर बघा एकदम असं ऑरेंज ऑरेंज झालंय त्या साईडला तिकडे खूप, आणि खूप थंड वातावरण आहे आता तिकडे. मी जे एन पी टी रोडला आहे आता. जे एन पी टीवरनं आता मी पनवेल क्रॉस करतोय ऑलमोस्ट. आणि इकडे समोरचा जो व्ह्यू दिसतोय ना, एकदम कडक व्ह्यू वाटतोय एकदम भारीमध्ये. आणि खूप सारे इकडे सायकल रायडर्स मित्रांनो, खूप सारे असे सायकल रायडर निघाले राईडला मॉर्निंग मॉर्निंगला. एकदम थंड वातावरण आहे इकडे, थोडं कुडकुडीत थंडी आहे, मस्त एकदम भारी वाटतंय. बट आज आपण आपला Insta three sixty X four पण यूज करणार आहोत. मी सध्या माउंट लावून ठेवलं आहे, बट माझ्या या फ्रेंड्सला कोणाला माहीत नाही की मी तो घेऊन आलो आज सोबत.
त्याच्यासाठी सरप्राईज असणार आहे. आज तो लावून देखील आपण जाणार आहे, थोडेसे शूट घेतले त्याचे, तर त्याचेही क्लिप एन्जॉय करा मित्रांनो. आणि तुम्हाला कसं वाटले व्हिडिओ त्याचे ते कमेंटद्वारे नक्की कळवा मित्रांनो. असं ओल्ड मुंबई पुणे हायवे होता हा. ओल्ड मुंबई लोणावळा हायवेवरनं थोडंसं पुढे आल्यावरती एक राईट आहे मित्रांनो, ही पोलीस चौकी आहे, कोन फाटा. इथून आपल्याला थेट असं राईट मारून इकडून असं सरळ जायचं या साईडला. इथे आपण बघतोय इथे टपरीजवळ काही नाश्त्याला आहे का इकडे, असं बघतोय पुढे, किंवा पुढे जाऊन बघूयात नाश्त्याला.
बरोबर, चहाच नुसतं.
चहाच आहे का? चालेल, चला मग पुढे बघूयात नाश्त्याला. चल आता इथूनच थेट जायचं आहे मित्रांनो. ऑलमोस्ट अठरा किलोमीटर बाकी आहे मला वाटतं. अठरा किलोमीटर सरळ सरळ जायचं आहे, आधीमध्ये काही आहे नाही अठरा किलोमीटर. थंडगार वातावरण, एकदम थंड थंड वातावरण आहे एकदम. आज जास्त ऊन नसावा तर अजून जास्त मजा येईल. ऊन नसलं तर पण सांगता येत नाही पुढे, उन्हाचे चटके खूप लागतात नंतर, तर काय हरकत नाही, मजा येईल उन्हाच्या चटक्यांमध्ये पण जायला. चाय पिऊन घेऊयात आधी, बाकी तर काय नाही, चाय तरी बघूयात इथली कशी आहे काय. तर मित्रांनो मस्त केला नाश्ता, एक हॉल्ट घेतलेला मस्त मध्ये. हा किरण आहे, अरुण आणि हा प्रथमेश आहे आणि मी अमित भावे. तर आता जाऊयात पुढे. ऑलमोस्ट सतरा किलोमीटर बाकी आहे आपलं. सतरा किलोमीटर जाऊन मग आपल्याला ट्रेक स्टार्ट करायचं आहे थोडंसं मस्त मध्ये जाऊयात. आता फुल एकदम मित्र रेडी आहेत राईड करायला, पुढे जायला. तर निघूयात फटाफट आणि जाऊयात. चला पुढे व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर जाऊयात, चला फटाफट. आपला Insta three sixty X four लावलेला आहे, असं त्याचे क्लिप एन्जॉय करा. आता मध्ये मध्ये त्याचे क्लिप्स येतील भारी एकदम राईडचे. जात राहावेत आता, थोडंच किलोमीटर बाकी आहे आता ऑलमोस्ट. मस्त नाश्ता केला, कांदा पोहे खाल्ले आपण मॉर्निंगला, एकदम भारी मस्त धुके धुके आहेत. आणि मस्त रोडचं आता जस्ट काम झालेलं असं दिसतंय, म्हणजे काही महिन्यापूर्वी. रोड एकदम मस्त क्लीन आहे आणि भारी एकदम पूर्ण कॉन्क्रीट रोड आहे हा जायला. ऑलमोस्ट अजून एक तेरा चौ तेरा किलोमीटर तरी बाकी राहिलं अजून आपलं जायचं आहे सरळ सरळ.
मस्त मित्रांनो, आतमधल्या आतमधल्या रोडमध्ये आता येत चाललोय. अजून आपण आपल्या डेस्टिनेशनच्या दिशेने थोडंसं आता पोहोचत चाललोय. ऊन, सूर्यदेव आता आलेत, एकदम भयंकर सूर्यदेव, भारी एकदम. आणि प्रथमेश आता माझ्या गाडीवरती बसला इथे. थोडंसं इन्स्टाचे शूट घ्यायचे होते आम्हाला ठीक लांब करून, त्यासाठी प्रथमेशला मागे घेतलं इथे. आणि प्रथमेशची स्कूटी किरण चालवत आहे, त्याला किरणला स्कूटी चालवायला पण आवडते. सो किरण स्कूटी चालवते आणि अरुणने किरणची गाडी घेतली. आता थेट टू किलोमीटर इथून जायचं आहे सरळ. इथे एच पीच्या कंपन्या आहेत इथे मोठमोठ्या बऱ्याच. मस्त आहे रोड एकदम, आत्तापर्यंतचा रोड एकदम भारी लागलेला. अजून पुढे आता बघूयात, अजूनपर्यंत तरी रोड एकदम जबरदस्त आहे, काही टेन्शन नाही अजून, म्हणजे खड्डे बिड्डे काहीच नाही, एकदम मस्त कॉन्क्रीटचा असा प्लेन रोड आहे, एकदम कॉन्क्रीट रोड आहे फुल. काय झालं किरण, पाय दुखतोय का? पाय दुखायला लागलाय?
अरे सध्या नको बोलत मला.
अच्छा कमी आहे म्हणून, म्हणून जास्त हाईट पण नसावी.
छोट आहे,
अच्छा छोट आहे तुला.
अर्धे पकडायला लागते,
<laughs>
असं पकडायला लागते.
अच्छा मागे होऊन बस ना जरा, मागे हो, तू लय पुढे बसलायस.
सीट असं हे रे, सीट असं आहे, मागं आपण पुढे होतो.
अच्छा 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 अच्छा, खाली बरं आहे. अजून चार किलोमीटर बाकी राहिले ऑलमोस्ट. आणि बघा हे डोंगरातनं असे रस्ते कोरून कोरून रोड बनवलेला आहे, एकदम जबरदस्त. दोन्ही साईडने असं डोंगर पोखरून असं रोड बनवल्यासारखा असं बनवला रोड एकदम भारी. बघा इकडं असं दोन्ही साईडला दोन डोंगर होते असे आणि मधोमधून रोड. आता इथून राईट आहे, आपल्याला खाली उतरत जायचं आहे आता त्या साईडला. रोड एकदम मस्त आहेत मित्रांनो, आतापर्यंतचे हे जे रोड लागलेत ना एकदम कडक आहेत, एकदम भारीमध्ये. फुल खतरनाक रोड आहे मित्रांनो, एकदम दगड दगड लागलेत, एकदम दगडांचा रोड लागलाय जरासा. हा जायचं असं फुल तुफानी. आणि इथं डॉगी बघा, दोन डॉगी भांडणं करतात, फाईट चालू आहे दोन डॉगींची. तो उशिरापासून आत्ता रस्ता खराब लागलाय, आता पूर्ण रोड एकदम जबरदस्त आहे. आता ऑलमोस्ट दोन किलोमीटरच बाकी आहे आणि रस्ता खराब चालू झालाय. चालेल, काय हरकत नाही. ऑलमोस्ट फुल राईड एकदम भारी झाले, फुल भारी रोड होता. आता थोडंसंच ऑलमोस्ट दोन किलोमीटरमध्येच ठीक आहे पोचत आले. मस्त वाटतं एकदम असं धारदूर धारदूर धारदूर. सवने आले, सवने गाव, सवने गावामध्ये आता आपण.
दादा, माणिकगडसाठी कुठून आहे?
सरळ.
सरळ किती मीटर, किती किलोमीटर असेल अजून?
अजून सहा मीटर, सात मीटर, पाच सहा मीटर.
पाच सहा किलोमीटर. किलोमीटर किती मिनटं आहे तरी पण?
आंबा आहे ना. तरी आहे पाच सेकंदात आहे.
अच्छा, चालेल. खूप हां, मग खाली जायचं.
तो सरळ झालं ना, वरती नका जाऊ, खाली जा सरळ.
ओके.
वरती रोड गेला ना, तिथं नका जाऊ, खाली सरळ जा.
हां सर,
आंबा आंबाच्या चालला.
ओके, चालेल, thank you. फुल डिट तुफानी रोड आहे इथं पण. मस्त धीरे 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 यावं लागेल, एकदम हळूहळू. बोलतो ना, गाडी हळूहळू चाला पुढे. चालवायची गाडी आपल्याला हळूहळू मस्तमध्ये. आता पुढे जाऊन राईट सांगतोय, पण इथं राईट दिसत नाही आता. कुठून बघूया. फुल तुफानी रोड आहे हा. हो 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 हो. राईट कुठून मारायचा? इथून रोड तर सरळ गेलाय. ओके ओके, वरती चढायचे इथं, खाली न जाता राईट घ्यायचे इथून. इथून दोन रोड आहेत असे, आपल्याला राईट घ्यायचं. ओके, आणि वरती जायचं आहे. ओके, माणिकगडासाठी कसं जायचंय?
सरळ एकच गाड्या लागेल.
सरळ
गाडी इकडेच जावं लागेल, गाडी इकडेच लावावं लागेल.
पुढे नाही कुठे जायला? तर कसं जायचं म्हणजे पुढे?
पायवाट
काय वाटतं, छोटी आहे मोठी आहे? ह्या गावचं नाव काय आहे?
मोदीमाळ, मोदीमाळ माळ
आ मोदी मोदी माळ. आणि मग ठाकूरवाडी काय ते ठाकूरली?
वाशिवली टाकूवाडी ते तिकडं आहे, पलीकडं आहे.
हां, कुठे आहे?
तिकडनं तिकडनं जावं लागेल तुम्हाला.
लय लांबून येते.
हा, रिलायन्स रिलायन्स कंपनी आहे ना, तिकडं जावं लागेल.
हां, तिकडून इझी आहे ना बोलतात ट्रेक?
हा, तिथनं ब बरं आहे, चढण नाही एवढं, चढण नाही इकडं, चढण
भरपूर चढ चढण आहे इथून.
नाही तेवढं नाही, एक दोन अर्धा पाऊण तास.
मग पाऊण तासात. ओके. आणि ते तिकडून किती लांब होतं ते तरी?
तिकडनं जवळ आहे, असं गावात आहे असं घसरण नाही नंतर
घसरण नाही. आणि इथून किती किलोमीटर असेल ते रिलायन्सचा?
सात आणि तिथनं वाशिवलं आहे वरती ठाकूरवाडी.
सात किलोमीटर म्हणजे नऊ किलोमीटर ऑलमोस्ट.
नऊ दहा किलोमीटर.
मस्त. आता आपण यू टर्न घेतलाय वापस. आता ऑलमोस्ट सात किलोमीटर मागे जाणार आहेत आपण. आपण वाशिवली गावात चाललोय because इकडून जो रूट आहे तो जरा रिस्की आणि म्हणजे रिस्की म्हणजे असं एकदम चढांचा आहे आणि रूट समजणार नाही पुढे, असं छोट्या छोट्या पायवाट किंवा अशा मध्येच आम्ही भटकू असं जे गावाले पण दादा बोलले, त्यासाठी आम्ही युटर्न घेतला आहे की वाशिवलीमधून नॉर्मल रूट असं एकदम पायवाट इझी आहे, जे समजेल अशी आहे. तो वाशिवली गावात चाललो होतो आम्ही लोक तिकडे. सात किलोमीटर ते राईड परवडेल भटकण्यापेक्षा. तो मागे चाललेत, मस्त विचरत विचरत चाललेत आपण मध्ये मध्ये. आपल्याला वाशिवली गावात जायचं आहे, वाशिवली ठाकूरवाडी. मग तिकडून आपला ट्रेक चालू करायचा आहे आपल्याला. पुढे जाऊन कोणाला तरी विचारूयात, because त्या रिलायन्स कंपनी, आता एक मागे रिलायन्स कंपनी गेली, तिकडून दोन अडीच किलोमीटर ते बोलले, एक अंकल भेटलेले, त्यांनी सांगितलं की दोन पुढे अडीच दोन किलोमीटरच्या नंतर वाशिवली गाव येणार. सो पुढे जाऊन थोडंसं विचारूयात. ऑलमोस्ट मला वाटतं एक किलोमीटर आलं असेल मी, अजून थोडं एक किलोमीटर पुढे जाऊन विचारतो मी. दादा, वाशिवली ठाकूरवाडी.
तिकडून जा तिकडून मागे रोड आहे. ते बघा, इथून पुढे गेल्यानंतर सरळ ते इलेक्ट्रॉनिक पोल आहे ना, तिथून टर्न घ्यायचा असं जा.
हां, राईट मारायचं होतं का खालना?
हा, राईट.
अच्छा, माणिकगडासाठी जायचं मला.
हा, माणिकगडाचा सरळ जा डायरेक्ट टाकून.
तिकडून सरळ का?
हा,
पूर्ण बेसपर्यंत गाडी जाते का?
जाते बघ
नाही,
मग
पूर्ण.
अर्धवटपर्यंत जाते.
कोणतं गाव आहे तिथे ते काय?
ही ठाकूरवाडी आहे वरची, ती बघ ती दिसली.
अच्छा, डोंगरात आहे का तिकडे ठाकूरवाडी? त्या गावात जाते ना गाडी?
हो, जाते.
हा, ठाकूरवाडीत जाते.
जाते ना, ठाकूरवाडीतच लावायची गाडी.
हा, मग जाते.
चालेल, धन्यवाद. हा, चला पीछे.
हा, तो कलंबोली आलाय ना?
हा,
कलंबोली आलाय.
टर्न मार ना. पुढे जो तो बोर्ड लावलाय तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. जात राहूयात त्यामध्ये.
आता सरळ सरळच जायचं वाटतं, बघूयात पुढे पण विचारूयात आपण ठाकूरवाडी गावाचा. ठाकूरवाडी गावातनं मग पुढे आपल्याला जायचं ट्रेक करायला सुरुवात. Because पुढे कुठला रूट नाही आहे दुसरा, हाच एक रूट आहे. तर बघूया जेवढी गाडी जाते तेवढे घेऊन जावं गाडी. काय लिहिलं आहे, ग्रामपंचायत वाशिवली गाव धनगरवाडी आहे, धनगरवाडी. इथून पण रोड आहे पुढे जायला आतमध्ये खालनं. ठाकूरवाडी, अच्छा, thank you, धन्यवाद. सरळ सरळ जायचं आहे. डॉगी उठला मला बघून. मस्त एकदम मित्रांनो तुफानी. आणि बघा नशीब पण आपल्या सोबत आहे. सरळ जायचंय. लोक स्वतःहून सांगायला लागलेत आता, ते पण समजून गेलेत आपल्याला माणिकगडाला जायचं आहे. सो ते स्वतः गाईड करतायत. पुढे रस्ता दिसत नाहीये, तुफानी रस्ता वाटतोय. आता इथून तीन रस्ते आहेत, एक इथं, एक इथं आणि एक इथून. तर आपल्याला मिडलवाल्याने वरती जायचं सरळ. एकदम खतरनाक रोड आहे. सेम जसा आपल्याला ह्याचा एक्सपिरियन्स होता कोथली गडाचा, तसाच काहीसा रोड हा दिसतोय. म्हणून सिंगल ह्याच्यात टाकले मी. फर्स्ट गेअरवरती गाडी ठेवले, फर्स्ट गेअरवरती गाडी चढवणार फुल रेस देऊन. तुफानी एकदम तुफानी रोड लागला एकदम, धूल उडायला लागले एकदम. पण चढवणार आता, कारण की आता आपल्याला एक्सपिरियन्स आहे खूप सारे राईड्सचा. बाजूला एकदम असे दरी टाईप आहे, तर वरती वरती चाललेत आता आपण इथून. पुढे धनगरवाडाकडून काय आहे गाव की काय, तिथपर्यंत जातं. समोर आपलं डेस्टिनेशन दिसतंय तिकडे मला.
थोडं पुढे आलोय, इथं गाव लागलंय हा, आणि समोरच माणिकगडाकडे असं इथं बोर्ड लावलेलं आहे. इथं बघा लिहिलंय असं माणिकगड बघा, आणि इथून सरळ जायचं वाटतं. मित्रांनो ऑलमोस्ट दहा वाजलेत आता आणि आपण धनगरवाडी ह्या गावात आलो. इथे ठाकूरवाडीपासून जरासं पुढे आहे. इथे ॲक्च्युली आम्हाला गोठेच दिसतात असे ऑलमोस्ट. इथे कोणी लोकवस्ती नाही आहे, लोकवस्ती ते ठाकूरवाडी विलेजपर्यंतच होती तिथे. आणि तिकडून जरासं पुढे आलो असं ते तुम्ही बघितलं असेल एका घराला असं माणिकगड करून असं एक ॲरो दाखवलेला. तिथून वरती आल्यावरती धनगरवाडी हे गाव लागलं इकडे. ॲक्च्युली इथे असं हे सर्व गोठे असतात ना बैलांना वगैरे बांधण्यासाठी, आणि इथे आम्ही लोकांनी गाडी पार्क केलं आणि याच्या बाजूनेच आता आपला ट्रेक चालू होणार आहे. तर मी माझा हा ब्लॉग इथपर्यंत एंड करतो मित्रांनो. जर तुम्हाला माझा हा ब्लॉग इथपर्यंत आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि भरभरून शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की जेणेकरून माझे नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर लवकरच भेटूयात पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये, जो की आपला माणिकगड आहे. आता ट्रेक चालू होणार आहे आपल्या इथूनच. तर चला लवकर भेटूयात मित्रांनो. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि खूप सारा प्रवास करत राहा.